नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अंकिता वालावलकर हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. सोळाव्या वर्षी प्रेमात पडली, अठराव्या वर्षी घर सोडलं आणि मग कोकण हार्टेड गर्लची डोळे उघडणारी लव्ह स्टोरी. बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीला चाचपडून खेळणारी अंकिता वालावलकर आता आपला खेळ दाखवू लागली आहे. अंकिताने आपल्या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती दिली. अंकिता सांगते, सोळावं बरीच धोक्याचं असं म्हणतात, माझ्या बाबतीत तसंच झालं. सोळाव्या वर्षी प्रेमात पडले, मात्र मी ज्या मुलाच्या प्रेमात पडले तो मुलगा माझ्यापेक्षा वयाने दहा ते बारा वर्षांनी मोठा होता. आमच्यात एक जनरेशन गॅप होता. वयात अंतर असलेली अशी नव्वद टक्के प्रेम प्रकरणं यशस्वी ठरत नसल्याचं अंकिता म्हणते. मी प्रेमात का पडले? अंकिताने आपला अनुभव सांगताना म्हटलं, मी कठोर शिस्तीत वाढले. कठोर अत्याधिक शिस्तीमुळे माझी एक प्रकारे भावनिक मानसिक कोंडी झाली. मला अभ्यासाची फार आवड नव्हती, पण घरातील लोकांच्या धाकामुळे बळजबरी अभ्यासाला बसायचे. शाळेत पहिला नंबर यायचा, पण त्यात मनापासून आनंद वाटावा असं काही नव्हतं. आता बाबांना चॉकलेट मागितलं तरी कशाला हवंय, का हवंय असं विचारलं जायचं. पण अशा वेळी तुम्हाला एखादा मुलगा चॉकलेट आणून देतो असं म्हटलं की तुम्हाला खूप बरं वाटतं. आईबाबांकडे तुम्ही एखाद्या चित्रपटाला जाऊयात असं म्हटलं की नकार मिळतो, पण तो मुलगा तुम्हाला चित्रपटाला नेतो, तुम्हाला फिरायला नेतो, तेव्हा तुम्हाला भारी वाटतं. तुम्हाला मुलगा चांगला वाटू लागतो, पण तुमचे कुटुंब आवडत नाही. आईबाबा मला आवडत नाहीत या सगळ्या रागातून एक वेळ आली की मी आईबाबांना विचारलं की तुम्ही माझ्यासाठी काय केलं. घरातील वादानंतर त्या मुलाला लग्न करूयात असं म्हटलं. त्याचवेळी माझ्या प्रेम प्रकरणाबाबत आईला कळलं होतं. आई मला शोधत शोधत आली. त्यावेळी मी त्या मुलासोबत त्याच्या घरी पळून आले होते. मी त्याच्या घरी आल्यानंतर मी आता सुरक्षित आहे असं वाटू लागलं. मी अठरा वर्षांची होते. आम्ही लग्न केलं नाही, पण लग्न केलं अशी चर्चा होती. मी देखील आम्ही लग्न केलं असंच सांगितलं, पण मला याचा काही फरक पडत नव्हता. मी प्रेमात आंधळी झाले होते. मी ज्याच्यासोबत पळून आले तो मुलगा मुंबईत जॉबला होता, त्यामुळे तो गावाला येऊन जाऊन असायचा. त्याच्या घरी माझं शिक्षण पूर्ण केलं. त्या दरम्यानची सहा सात महिने माझ्या आईवडिलांची स्थिती काय झाली असेल याचा विचार मनात आल्यावर अजूनही वाईट वाटतं. त्या मुलासोबत फारसं जमलं नाही, पण त्याची आई खूप चांगली होती. तिने मला कायम शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि मला माझा निर्णय चुकीचा असल्याची जाणीव झाली. मुलासोबत पळून जाऊन त्याच्या घरी राहण्याचा निर्णय माझा चुकीचा होता याची जाणीव महिन्यातच झाली. परतीच्या वाटा बंद झाल्याचं वाटत होतं. आता पुन्हा माघारी फिरल्यावर समाज काय म्हणेन, चार चौघात काय म्हटलं जाईल याची खूप भीती वाटत होती. त्यावेळी मी माझ्या घरी जाऊन आईबाबांना भेटले. माझी चूक सांगितली. हा मुलगा तुम्हालाही सांभाळेल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही हे आईबाबांना सांगितलं. त्यावेळी आईबाबांनी सांगितलं, आता जो निर्णय घेशील तो अंतिम असेल, या निर्णयावर तू विचार कर असं त्यांनी मला सांगितलं. आईबाबांनी खूप पाठिंबा दिला. रिलेशनशिपमध्ये असताना आम्ही खूप भांडलो होतो, एकमेकांच्या चुका दाखवल्या, पण रिलेशनशिपमधून बाहेर पडल्यानंतर आम्ही एकमेकांबद्दल कधीही वाईट म्हटलं नाही असंही अंकिताने सांगितलं.
मुली प्रेमात असतात तेव्हा त्या कोणालाही ऐकत नाहीत, पण तिला उपरती झाल्यानंतर मात्र पालकांनी मदत करावी. तिचा निर्णय कसा चुकला आहे हे दाखवून देण्यापेक्षा तिला अनुभव आल्यानंतर ती पुन्हा त्याचा पुनर्विचार करेल असंही अंकितानं म्हटलं. आपल्या नात्यात त्रास होत असल्यास फक्त पैसे घेऊन नातं चांगलं होणार नाही, त्याउलट आणखी वाईटपणा येईल. मुलींनी शिक्षण पूर्ण करण्यावर, आर्थिकदृष्ट्या स्वबळावर उभं राहण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला अंकिता आवर्जून देते. एक दीड वर्षाचा काळ गेला. त्यामध्ये मी खूप शिव्या खाल्ल्या, मार खाल्ला. तू काहीच करू शकणार नाही, तुला इंजिनिअरिंगला खूपसुद्धा कमी मार्क्स आहेत, तू फक्त भांडी घाशील, असं जेव्हा लाईफ पार्टनर आपल्याबद्दल बोलायला लागतो तेव्हा तुम्ही डिमोटिव्ह होता. तेच माझ्या बाबतीत सतत होत राहिलं. पण मी एक म्हणेन की माझं त्याच्यासोबत लग्न जरी झालं नव्हतं तरी ती माझी सासू होती. तिने मला प्रेरणा दिली. ती माझ्यासाठी आईच होती. दोन वर्षानंतर सतत त्याच त्याच गोष्टी पाहून मी जाण्याचा निर्णय घेतला. तो मुलगा छान वागेल माझ्याशी हा विचार यायचा, पण तसं मुळीच घडत नव्हतं. शेवटी आईवडील आपल्याला पुन्हा घरात घेतील की नाही ही धाकधूक होती, पण आईवडिलांनी मला समजून घेतलं. दोन वर्षानंतर त्यांना कळलं की त्या मुलाशी लग्न केलं नव्हतं. पण जिथे मी आता लोकप्रिय झाली आहे तेव्हा काही लोक जाणून बुजून जुन्या गोष्टी उकरून काढण्याचा प्रयत्न करतायत. मी या गोष्टी मुद्दामहून लोकांसमोर आणल्या आहेत. जेव्हा माझ्या या गोष्टी लोकांना समजल्या तेव्हा अनेकांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्या. एका मुलीची आई तर सांगत होती की माझी मुलगी चुकली आणि तिने हा व्हिडिओ पाहिला तेव्हा ती आईजवळ ढसाढसा रडली. मुली चुकतात, धडपडतात, पण एक गोष्ट आहे की पालकांनी त्यांच्या बाजूने उभं राहायला हवं, तिला त्यातून बाहेर पडायला प्रोत्साहन द्यायला हवं, असं अंकिता सांगते. लग्नाची आणि बिग बॉसची ऑफर एकाच दिवशी. अंकिता वालावलकरने दिली प्रेमाची कबुली. बिग बॉस मराठीच्या नवीन पर्वाला सुरुवात झाल्यानंतर अंकिता बिग बॉस मराठीमध्ये दिसत असल्याने चाहत्यांना खूप आनंद झाला. बिग बॉस मराठीमध्ये येताच वालावलकरने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल महत्त्वाची माहिती चाहत्यांना दिली. बिग बॉस मराठीमध्ये येण्यापूर्वी अंकिताचं लग्न ठरलं होतं. लग्न करायचा निर्णय घेतला आणि अंकिताला बिग बॉसची ऑफर आली. परंतु या काळात अंकिताच्या होणाऱ्या नवऱ्याने तिला साथ दिली, त्यामुळे अंकिताने या खास व्यक्तीसाठी पोस्ट शेअर केली. अंकिताने सोशल मीडियावर केक, लाल रंगाचे फुगे, गुलाबाचे फोटो शेअर केले होते. अंकिताच्या होणाऱ्या नवऱ्याने तिच्यासाठी खास सरप्राईज प्लॅन केलं होतं. तिच्यासाठी केक आणून सेलिब्रेशन केलं. यासोबत अंकिताने खास व्यक्तीच्या हातात हात घालून फोटो शेअर केलेले आहेत. कारण बिग बॉसमध्ये जाण्यासाठी दोन दिवस बाकी उरलेत फक्त. खरं तर तुमच्या आयुष्यात कुणी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषा सांगते, पण तुमच्या आयुष्यात कुणी थांबायचं हे तुमचं हृदय ठरवतं. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहेत. तू हिमतीने माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चिंत आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून या नवीन प्रवासाला सुरुवात करते. जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली, माझ्यासाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते करेन, पण तू म्हणालास माझा विचार करू नकोस, मी आजही आहे उद्याही असेल, पण तू मेंटली नीट राहणार असशील तर जा, लवकर ये पण जिंकून ये. आलीस की लग्न करू, फक्त जशी आहे तशीच वाग, जिंकण्यासाठी फेक वागू नकोस, हरलीस तरी चालेल, लवकरच येईन पण छान राहून येईल, तू तयारीला लाग.
तुझ्यासोबत एकशे पंच्याण्णव देश फिरायचे आहेत. अंकिताच्या आयुष्यातली ही खास व्यक्ती कोण आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक आहेत.